नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती दोन हजार तेवीस यामध्ये फॉरेस्ट गार्ड म्हणजेच वनरक्षक या पदासाठी आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी म्हणजेच कागद पडताळणीसाठी तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स लागतील, प्लस ग्राउंडबद्दल तुमची ग्राउंड कधी होणार, त्याचा टाईम, काळ आणि दिनांक आणि बाकी सगळी इन डिटेल माहिती आपण पाहणार आहोत. तसेच आता यापुढे भरती प्रक्रियेमध्ये काय काय बदल होऊ शकतात किंवा यापुढे तुमची भरती प्रक्रिया काय असणार अशी सगळी माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कागदपत्र कुठले तसेच ग्राउंडबद्दल सगळी इन डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण इन डिटेल माहिती बघायला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच अशा भरतींचे नोटिफिकेशन्स आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आपण इथे पाहू शकतो, अमरावती वन विभाग यामध्ये तुमचं तुम्हाला वनरक्षकमध्ये तुम्हाला कुठली कागदपत्रे लागतील, प्लस तुमची ग्राउंड कधी होणार आहे अशी सगळी माहिती दिलेली आहे, अशी सगळी माहिती जाहीर झालेली आहे. तर यामध्ये जसं आपण पाहू शकतो की शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने कागदपत्र तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी म्हणजेच तुमचं कागदपत्र तपासणी, कागदपत्र पडताळणी प्लस तुमचं शारीरिक मोजमाप ही दिनांक वीस जानेवारी ते चोवीस जानेवारी या काळात सकाळी आठ ते सायंकाळी सहा या दरम्यान करण्यात येणार आहे. त्यानंतर तपासणीचं स्थान म्हणजे तुमचं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्लस तुमचं का पात्र शारीरिक पात्रता तपासणी कुठे होईल तर ते बांबू गार्डन, वडाळी, अमरावती, जिल्हा अमरावती इथे होणार आहे. अमरावती जिल्ह्याचं हे वनरक्षक भरतीचं जे आहे जाहीर सूचना ही प्रसारित झाली आहे, प्रसिद्ध झाली आहे. त्यानंतर तपासणीचे दैनंदिन वेळापत्रक हे वन विभागाच्या W W Mahaforest dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलं आहे. त्यानंतर तपासणीचा दिनांक व स्थळ प्रत्येक उमेदवाराला ईमेलद्वारे वेगळे वेगळ्याने कळविण्यात येत आहे. म्हणजे तुम तुम्ही जर अप्लाय केलं असेल, तुम्हाला तुमचं स्थळ कुठे आहे, लोकेशन, तुमचा दिनांक अशी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मेल आला असेल त्याचा, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थितरित्या आता सध्या दोन तीन दिवसात तुमचा मेल रोज रफली चेक करत, त्यामुळे तुम्हाला तुमचा मेल व्यवस्थित रोज रोज चेक करत राहायचा आहे. त्यानंतर तुमचा धाव चाचणीचा कालावधी म्हणजेच तुमचा जी रनिंग टेस्ट आहे ती कधी होणार आहे, त्यानंतर त्यांनी इथे दिलेलं आहे की सर्व संबंधित शारीरिक पात्रता व कागदपत्र तपासणीमध्ये पात्र ठरणाऱ्या उमेदवारांना धाव चाचणीकरता वेगळ्याने बोलवण्यात येणार आहे. तर आता सगळ्यात मोठं म्हणजे इथे तुमचं कागदपत्र आणि तुमची शारीरिक मोजमाप चाचणी एका दिवशी होणार आहे आणि त्यामध्ये तुमचं व्हेरिफिकेशन झालं तर तुम्ही त्यात एलिजिबल झालात तर मग तुम्हाला रनिंग म्हणजेच धाव चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. म्हणजे तुमचं हे दोन्ही वेगवेगळ्या दिवशी होणार आहे, तुमचं कागदपत्र आणि शारीरिक मोजमापणी, तसेच तुमची धावण्याची स्पर्धा ही दुसऱ्या दिवशी होणार आहे. पण तुमचं सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आता सध्या तुम्हाला तुमचं शारीरिक मोजमाप आणि तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागद पडताळणी या दोघींकडे तुम्हाला जास्त लक्ष द्यायचं आहे. हे दोन्ही जर तुमचे झाले तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. तर दिनांक तीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी एकूण पाच दिवस, वेळ सायंकाळी सहा ते पाच. धाव चाचणीचे स्थळ म्हणजे धाव चाचणीचं स्थळसुद्धा वेगळं आहे आणि त्यांचं दिनांक तारीखसुद्धा वेगळं आहे. तर अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, Nandgaon Peth, M I D C, तालुका जिल्हा अमरावती. तर इकडे अमरावती जिल्ह्यात कुठे आहे अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, तिथे तुमची रनिंग टेस्ट होणार आहे. धाव चाचणीचे वेळ वेळापत्रक हे वन विभागाच्या W W dot Mahaforest dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानंतर संबंधित उमेदवार यांना कोणत्याही प्रकारे सूचना प्राप्त न होऊ शकल्यास नजीकचे वन परिक्षेत्र अधिकारी किंवा विभागीय वन अधिकारी, उपवनसंरक्षक यांचे कार्यालयाशी संपर्क साधावा. जर इन केस तुम्हाला त्याबद्दल काही मेल वगैरे आला नसेल किंवा काही अपडेट्स आले नसतील तर तुम्हाला तुमच्या जवळपास कुठलंही वन परिक्षेत्र अधिकारी आहेत त्यांची त्यांच्याशी संपर्क साधायचा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला इथे कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, कुठले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पाहिजेल आहे. तर आपण पाहू शकतो इथे तुमचं तपासणीकरिता अनिवार्य दस्तऐवजाची सूचना खालीलप्रमाणे आहे आणि हे सगळं तुम्हाला सेल्फ अटेस्टेड पाहिजेल आहे, म्हणजे तुमचं नाव आणि साईन केलेलं पाहिजेल आहे, झेरॉक्स कॉपी असतील त्यावर. सगळ्यात पहिले तुमचं प्रवेशपत्र पाहिजे, म्हणजे तुमचं ॲडमिट कार्ड होतं, तुम्ही जेव्हा एक्झाम द्यायला गेलेले त्यावेळेसचं जे ओरिजिनल ॲडमिट कार्ड होतं त्याचं झेरॉक्स पाहिजे आणि ओरिजिनल पण पाहिजे. त्यानंतर परीक्षा केंद्रावरील ओळखपत्र पाहिजे आहे. ऑनलाईन भरणा केलेल्या अर्जाची प्रत, म्हणजे तुम्ही जेव्हा अप्लाय केलं असेल तेव्हा जो फॉर्म असेल अप्लाय करताना त्याचीसुद्धा प्रत तुम्हाला पाहिजे आहे.
त्यानंतर शैक्षणिक पात्रता, उच्च शैक्षणिक पात्रता संबंधित कागदपत्रे जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे, जसं जाहिरातीत नमूद केलं होतं तुमची दहावी, बारावी किंवा इतर जे असतील ती सगळे कागदपत्रे, तुमचं हायर क्वालिफिकेशनची जी आहेत कागदपत्रे ती लागणार आहेत. म्हणजेच तुमचं कागदपत्रे म्हणजेच तुमचं जे प प्रमाणपत्र आहे, रिझल्ट सर्टिफिकेट ते लागणार आहे. त्यानंतर वयोमर्यादेबाबत दाखला म्हणजे तुमचा जन्म दाखला किंवा तुमचं माध्यमिक शाळांचं प्रमाणपत्र पत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे लागणार आहे. त्यानंतर समांतर आरक्षणासंबंधी आवश्यक प्र प्रमाणपत्र, जर तुम्ही आरक्षणामधून जर अप्लाय केलं असेल तर त्या संबंधितसुद्धा एक प्रमाणपत्र येतं, सर्टिफिकेट, ते पाहिजे आहे. जात प्रमाणपत्र किंवा जात वैधता प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र पाहिजे आहे. एक जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, तसेच तुमचं डोमेसाईलसुद्धा पाहिजे आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल पाहिजे आहे आणि त्यानंतर सक्षम प्राधिकाऱ्यांचे ई डब्ल्यू एस लागल्यास ते प्रमाणपत्र पाहिजे. तुमचं लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र असं सगळं पाहिजे आहे. त्यानंतर तुमचं अनुसूचित जमातीमधून जर तुम्ही अप्लाय केलं असेल तर ते सर्टिफिकेटसुद्धा पाहिजे आहे. तसेच प्रवर्गातील उमेदवारांकरिता जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं कॅस्ट कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसुद्धा अनिवार्य आहे. तसेच आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असल्यास तुम्हाला त्या सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र पाहिजे आणि तुमचं आधार कार्ड. तर हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी पाहिजे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये कुठले डॉक्युमेंट्स पाहिजे त्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. तुम्हाला शारीरिक मोजमाप आणि बाकी सगळी इन डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ती व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये मी तुम्हाला सगळं इन डिटेल माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसं झाला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.